सेलू शहरात दरवर्षीप्रमाणे दोन हजार चोवीस या वर्षासाठी सेलू वकील संघाच्या नव्या कार्यकारिणीची निवड आज रोजी करण्यात आली. या चालू दोन हजार चोवीस वर्षासाठी निवडण्यात आलेल्या कार्यकारिणी घोषित करण्यात आली. वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट रामेश्वर शेवाळे तर सचिवपदी ॲडव्होकेट सौ रोहिणी बोराडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. वकील संघाचे मावळते अध्यक्ष ॲडव्होकेट उमेशराव खारकर यांच्या अध्यक्षतेखाली न्यायालयात वकील संघाच्या कार्य कार्यालयात झालेल्या बैठकीत सर्वानुमते पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. ती याप्रमाणे: अध्यक्ष ॲडव्होकेट रामेश्वर शेवाळे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट अभय तळणीकर, सचिव सौ रोहिणी बोराडे, ग्रंथपाल ॲडव्होकेट जयंत डंख, सहसचिव ॲडव्होकेट उत्तम इंगळे, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट बेग यांची निवड करण्यात आली. यावेळी वकील संघाचे ज्येष्ठ विधिज्ञ advocate T A Chavan, advocate B B L Shirsat, advocate K A Jawalekar, advocate Shrikant Waikar, advocate Gopal Bokan, advocate Shivaji Jadhav आदीसह इतर वकील बांधवांची उपस्थिती होती. यावेळी नवनिर्वाचित वकील संघाचे पदाधिकारी यांचे हार व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.